नमस्कार शेतकरी मित्रांनो, ब शेतकऱ्यांना शेती करताना बऱ्याच उपकरणाची गरज भासते. जर शेतकऱ्याकडे स्वतःची उपकरणे असतील तर त्या शेतकऱ्यांना शेतीतून चांगला फायदा मिळतो. मात्र ज्या शेतकऱ्याकडे स्वतःचे उपकरणे नसतात त्यांना ती भाड्याने घ्यावी लागतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या शेतीचा ब बराच खर्च होत असतो. त्यामुळे शेतीतील कृषी यंत्राची उपयुक्तता लक्षात घेऊन सरकारने शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर आणि इतर कृषी यंत्रावर अनुदान देण्याचा देण्यासाठी ही योजना आणलेली आहे. तर राज्य पुरस्कृत एकात्मिक पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृषी योजना सन दोन हजार चोवीस व पंचवीस योजनेत लॉटरी सॉरी बॅटरी संचलित फवारणी यंत्र यामध्ये बॅटरी संचलित फवारणी यंत्र वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच बॅटरी संचलित फवारणी म्हणजे फवारणी यंत्र तुम्हाला या योजनेमध्ये भेटणार आहे. तर याचा शेतकरी शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर या योजनेत वैयक्तिक शेतकरी या बॅटरी संचलित फवारणी पंप म्हणजेच फवारणी यंत्राचा अनुदानावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या बाबीच्या लाभासाठी खालील महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज करावयाचे आहेत. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर फवारणी यंत्र फवारणी पंप जर पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये महाडीबीटी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एक लिंक दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यापूर्वी तुम्ही संपूर्ण हा व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतील, काय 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 लागेल ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यामध्ये बॅटरी फवारणी पंपासाठी तुमच्यासाठी काय पात्रता लागेल तर शेतकऱ्याचे आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्याकडे सातबारा उतारा किंवा नमुना नंबर आठ असावा. शेतकरी अनु अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील असल्यास जातीचा दाखला देखील लागणार आहे. फक्त एकाच औजारासाठी अनुदान देय राहील, म्हणजेच ट्रॅक्टर किंवा यंत्र अवजार यामध्ये तुम्ही कोणत्याही एका यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यामध्ये फवारणी यंत्र असो किंवा ट्रॅक्टर यंत्र यामध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. कुटुंबातील व्यक्तीचे व्यक्तीच्या नावे ट्रॅक्टर असल्यास ट्रॅक्टर संचलित अवजारासाठी लाभ मिळण्यास पात्र असेल. म्हणजेच जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर त्या संबंधातील तुम्हाला यंत्र त्या ट्रॅक्टरला लावण्यासाठी तुम्हाला भेटू शकतात. त्यामध्ये रोटर असो, पेर वखरणी वखरणी यंत्र असो, पेरणी यंत्र असो, कोणताही तुम्हाला यंत्र भेटू शकेल असेल, परंतु ट्रॅक्टर असल्याचा पुरावा सोबत जोडावा लागणार आहे. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुमच्याकडे ते ट्रॅक्टर असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला या योजनेसाठी द्यावं लागणार आहे. एखाद्या घटकासाठी किंवा अवजारासाठी लाभ घेतला असल्यास त्याच घटक अवजारासाठी पुढील दहा वर्ष अर्ज करता येत नाही. जर समी समजा तुम्ही महाडीबीटीवर पहिल्याच एखाद्या यंत्रासाठी अर्ज केला असेल आणि तेच यंत्र तुम्हाला पुन्हा पाहिजे असेल तर त्या योजने यंत्रासाठी तुम्हाला दहा वर्षापर्यंत अर्ज करता येणार नाही, असे देखील या योजनेमध्ये सांगितलेले आहे. परंतु इतर अवजारासाठी तुम्ही अर्ज करू शकता. पण मित्रांनो, तुम्ही जर एखादा दुसरा कोणता अवजार घेतले, ऑनलाईन अर्ज केला नसेल त्या अवजारासाठी, तर तुम्ही त्या अर्जा त्या यंत्रासाठी तुम्ही अर्ज करू शकता असं देखील या योजनेमध्ये सांगितलेलं आहे. तर बॅटरी फवारणी पंपासाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे काय आहेत ती सांगतो तुम्हाला मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागेल, सातबारा उतारा लागेल, नमुना नंबर आठचा दाखला लागेल, खरेदी करावयाच्या अवजाराचे कोटेशन व केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त तपासणी संस्थेने दिलेली तपासणी अहवाल लागेल, त्यामध्ये जातीचा दाखला लागेल, त्यामध्ये तुम्ही अनुसूचित जाती व जमातीसाठी लागेल. तर तुम्ही जर ओपन कॅस्टमध्ये असाल तर तुम्हाला जातीचा दाखला लागणार नाही. तर स्वयं घोषणापत्र सुद्धा तुम्हाला लागणार आहे आणि पूर्वसंमतीपत्र देखील तुम्हाला या योजनेसाठी कागदपत्र लागणार आहे. तर बॅटरी फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस काय आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी आपला मोबाईल ॲपवर मोबाईल ॲपवर जायचं आहे. मोबाईल क्रमांक आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे. जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला असेल तर तुम्ही त्या मोबाईलवर जायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुम्हाला एक वेबसाईट आहे, त्यामध्ये ती वेबसाईटचं नाव आहे MahaDBT Maharashtra dot government dot in. या वेबसाईटवर गुगलवर सर्च करायचं आहे तुम्हाला. ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली जाईल. या संकेतस्थळाला म्हणजे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही दिलेल्या शेतकरी योजना म्हणजे त्यामध्ये तुम्हाला या वेबसाईटवर गेल्यानंतर शेतकरी योजना हा पर्याय निवडावा लागेल. शेतकरी मोबाईल क्रमांक, संगणक, लॅपटॉप टू टॅबलेट या देखील कोणताही तुमच्याकडे असो त्यावर तुम्ही सामुदायिक सेवा केंद्र म्हणजे सी एस सी ग्रामपंचायतीतील आपले सरकारी केंद्र किंवा माध्यमातून या संकेतस्थळावर अर्ज करू शकता. म्हणजे तुमच्याकडे कोणताही मोबाईल असो, संगणक असो किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन देखील तुम्ही म्हणजेच महाई सेवा केंद्रावर जाऊन सुद्धा तुम्ही हा अर्ज ऑनलाईन भरू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक लाभार्थी म्हणून नोंदणी करा करणं करावी लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला त्याचा आधार क्रमांक या संकेतस्थळावर प्रमाणित करून घ्यावा असे ऑप्शन दिसणार आहे. तुम्हाला आधार आधार कार्डशी आधार नंबर टाकून तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल करता येणार आहे. ज्या वापरकर्त्याकडे आधार क्रमांक नसेल त्यांनी प्रथम आधार नोंदणी केंद्राकडे जाऊन त्याची नोंदणी करावी हा व हा नोंदणी क्रमांक महाडीबीटी पोर्टलमध्ये नमूद करावा म्हणजेच टाकावा, त्यांना त्यांना या योजनेसाठी अर्ज करता येईल. तर अशा अर्जदारांनी अनुदान वितरित करण्यापूर्वी महाडीबीटी पोर्टलमध्ये त्यांना देण्यात येणारा आधार क्रमांक नोंदणीकृत करून प्रमाणित करून घ्यावा, म्हणजेच नोंदणीकृत म्हणजे टाकून तो बराबर आहे की नाही ते करून घ्यावा. त्याशिवाय त्यांना अनुदानाचे वितरण करण्यात येणार नाही. जर तुमचा मोबाईल नंबर हे आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला अनुदानात अनुदान भेटणार नाही असे देखील या योजनेमध्ये सांगितलेले. तर तुम्हाला अर्ज करा अशी एक लिंक शोधून त्यावर लिंक क्लिक करायचं आहे. कृषी यांत्रिकीकरण या पर्यायावर दिस दिसेल तर असलेल्या बाबी निवडा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता एक अर्ज ओपन होईल, त्यामध्ये वे व्यवस्थित माहिती भरा, जसे की मुख्य घटक या चौकटीमध्ये क्लिक करून कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडा. त्यामध्ये तपशील या चौकटीवर क्लिक करून मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडा. यंत्रसामग्री अवजारे या पर्यायावर क्लिक करून पीक संरक्षण अवजारे हा पर्याय निवडा. त्यामध्ये पुढे मशिनीचा प्रकार ह्या बॅ मध्ये बॅटरी संचलित फवारणी पंप, त्यामध्ये कापूस किंवा गळीत धान्य असा ऑप्शन तुम्हाला दिसेल. हा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे. योजनेच्या अटी आणि शर्ती मान्य करण्यासाठी दिलेल्या चौकटीमध्ये टिक करा आणि जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अजूनही काही अर्ज करायचे असतील तर यस या बटनावर क्लिक करा, नसेल तर नो या बटनावर क्लिक करा. आपण फक्त बॅटरी संचलित फवारणी पंपासाठी अर्ज करत आहोत, त्यामुळे नो या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करा, सूचना वाचून घ्या आणि ओके बटनावर क्लिक करायचं आहे. आता पुढे या पुढे पहा या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही जर एका एकापेक्षा अनेक योजनेसाठी अर्ज केला असेल तर त्या योजनांना प्राधान्य क्रमांक द्यावा लागेल, तो देऊन टाका. तर योजनेच्या अटी आणि शर्ती मान्य करा आणि अर्ज सादर करा बटनावर क्लिक करायचं आहे. तर बॅटरी संचालित फवारणी पंपासाठी तुम्हाला तेवीस पॉईंट साठ एवढे शुल्क भरावे लागणार आहे, म्हणजे तेवीस रुपये तुम्हाला फक्त शुल्क भरावे लागणार आहे. त्यासाठी मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. पेमेंट करण्याचा पर्याय निवडा, पेमेंट प्रोसेस या पर्यायावर क्लिक करा. पेमेंट करण्याचे अनेक पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तुम्हाला जो सोपा वाटेल तो पर्याय निवडून पेमेंट करा. शक्यतो क्यू आर कोड हा पर्याय पेमेंट करण्यासाठी वापरा, कारण तो अधिक सोप्या पेमेंट आहे. पेमेंटची पावती प्रिंट करून घ्या. तर बॅटरी फवारणी पंपाच्या अर्जाचे स्टेटस पहा. यामध्ये महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर केल्यानंतर शासनाच्या वतीने दर हप्त्याला लॉटरी पद्धतीने अर्ज निवडले जातात. यामध्ये जर तुमच्या अर्जाची निवड झाली तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक संदेश येईल, त्यानुसार कागदपत्रे अपलोड करून द्यावी लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती बघायची असेल, म्हणजेच अर्जाची स्टेटस बघायची असेल तर मी अर्ज केलेल्या बाबी या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची प्रत पाहू शकता किंवा डाउनलोड करू शकता. छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या अर्जाचे तपशील दिसते, अर्जाची पोहो पोहोच पावती दि-, दिसेल, ती तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बॅटरी फवारणी पंपासाठी अर्ज सादर करू शकता. याबाबत अधिक माहितीसाठी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक किंवा कृषी पर्यवेक्षक व मंडळ अधि कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या व्यवसाय या या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.